संत समागम एकादि हे परी संत समागम एकादी हे परी व्हावी त्यांचे द्वारे तेथे ते राम नाम होईल श्रवण घडील भोजन उचिष्टांची कामारी बटिक शिवेचा सेवक दीन पने रंगतेची भले तेथे राम नाम होईल श्रवण घडील भोजन उचिष्टांची तुका म्हणे सर्व सुखत्या संगते घडील पंगती संतांची आ ते राम नाम होईल श्रवण घडील भोजन उचिष्टांची विढाला नमो विठ्ठाला राजीया पाडुरंगा

आई माझी वाणी मानेल संतांशी व चित्ताशी अपुलिया ओम नमो ज्ञानेश्वर करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी किंवा नमो सद्गुरु तुका या ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्िदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ति नमो सद्गुरु भास्कर पूर्ण कीर्ती मस्त कस्त मस्त कहे या वारा करी संत समागमी एखादी हे परी व्हावी त्यांचे द्वारे स्वन याते होईल श्रवण घडील भोजन व प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त ही स्थळी महान संत बर्मीभूत श्री संत संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये सेवेकरता घेतलेला अभंग श्री संत श्रीमंत जगद्गुरु यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आहे या अभंगातून जगद्गुरु तुकोबराया तुम्हा मला सत्संगती घडली पाहिजे असा अतिशय आग्रह करतात किंवा संत संगतीचं महत्व पटवून देतात बुडाला सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा अल्पमतीनं परिहार प्रमाणे याही वर्षी मला वाटते श्री संत संभाजी महाराज यांच्या मंदिराचा यांच्या मूर्तीचा जीर्ण उद्धार प्राणप्रतिष्ठा सोहळा सर्व गावकरी मंडळीच्या सहकार्याने तरुण मंडळीच्या सहकार्याने सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आहे मला ज्यांना येईपर्यंत फोन केला माझ्यापुढं बसलेले आमचे भाग। हरिभक्तिप्रायण भागवत महाराज माऊली महाराज ज्यांना अशी चाल गायली संगीत अलंकार संगीतरत्न गायन कोकिळा आपल्या वारकरी संप्रदायाचं वैभव शांती ब्रह्म आमचे दिगांबर बाबा कुटे ज्यांना पाठीमागत सात संगत केली संगीत अलंकार संगीतरत्न गायन कोकिळा दामोदर आमचे दामोदर आना इंगोले त्यांच्यासाठी टाळी वाजवा त्यांच्या शेजारी वाचणारी संगीत अलंकार संगीतरत्न गायन कोकिळा आमचे भारत महाराज अलीकडे संगीत अलंकार संगीतरत्न गायन कोकिळा आमचे ईश्वर ईश्वर महाराज आमचे संगीत अलंकार संगीत आमचे माऊली माऊलीच ना आता सगळेच आता कस श्रीडा दोन सड पिली पाच मात भटकत आहे आता माझ्या पुढं बसलेले ज्यांचे मृदंगार थाप पडते मृदंग वर्षी आमचे राम महाराज राम महाराज मदन महाराज मदन महाराज गोपाल महाराज माझ्यासोबत आलेले अजय महाराज तुम्हाला सर्वांच्या सहकार्याने आजच्या या कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य शिष्टी मग अगदी सुंदर आहे तुमचं नाव घेतलं कमी जास्त करू नका आपल्याला <laughs> कमी बॉलमध्ये जास्त रन काढायचे दिगंबर बाबा का उशीर झाला टाईम सांगत नाही लक्ष देऊन ऐक ज्या ठिकाणी सुख असतं त्याला म्हणायचं परमार्थ थोडा कडक द्यायचं दुःख असतं त्याला म्हणायचं संसार तुम्ही संसार कितीही चांगला करा दुःखाचा अनुभव परमार्थ सहज करा आनंद प्राप्त माझ्या ज्ञानोबार सांगतात काय वाजले मला वाटलं मी चिट करतो हाप लावू नका आनंद आता काही माणसं म्हणतील परमार्थात आनंद लवकर बोलतो मी विनोदानं सांगत असतो प्रत्येक मनुष्य परमार्थ करीत नाही <laughs> माळ कुणी घालीत भुका कुणी लावत थुका लावतील थुका <laughs> <laughs> माळ घालण्यासाठी भुका लावण्यासाठी देवाचं नाव तोंडाला ना येण्यासाठी आनंद जन्मी दारी आनंद त्याचं नाव तोंडाला येण्यासाठी हादोराजन म्हटलं पुण्य लागतय नाथ महाराज सांगतात आल तर जन्मीच पदरी त्याचे मुख्य हरी पैठा होय झोपा टाळी वाजवा टाळी प्रमाण कितीतरी सांगता येतील बहुत सुकृताची जाऊ दे एका मिनिटात बोलतो एकांद्राच्या रच आला आपल्या गावाचं नाव काय कामारी संभाजी बाबाचा हा जीर्ण उद्धार हे बरे त्याला मिळत लागले काय ऐका ऐका चला सत्ता चालू आहे हरिपाठ आहे हरिपाठ झाल्यास महाप्रसाद आहे प्रसाद खाण्यासाठी चला त्यांना सांगितलं प्रसाद खाण्यासाठी आलो असतो दोन तीन दिवस झाला अंगात थंडी ताप आहे का थंडी ताप तसे जरा चला आता नऊ ते अकरा कीर्तन आहे कीर्तनाला चला त्यांना सांगितलं कीर्तनाला आलो असतो पण अंगात पाप आहे मुद्दा डोक्यात ठेवा महाप्रसाद चांगला असून खाण्याची इच्छा नाही अंगात ताप परमार्थ मुळात गोड आहे मुळात पवित्र आहे तुम्ही इथं आलात तेवढे भाग्यवान आहेत लक्ष देऊन आहे का प्रत्येकाला काय घडत नाही त्याचं कारण अंगात पाप आता ऐका ज्या टायमाला जाईल माणसाच्या अंगातलं पाप त्या टायमाला मनुष्य या मडपाकडे मन येईल आपो शाबास आणि जोपर्यंत जात नाही त्याच्या अंगातलं पाप तोपर्यंत या मडपाकडे येत नाही त्याचा बाप पाप करण्याची ताकद फक्त सांगतात आहे असे माझे जगदगुरु तु बराया आहे के केवळ तुमचं माझं पाप घालण्यासाठी आम्ही वय कुंट वाशी आलो याची गाशी आम्ही वय कुंट वाशी आलो याची गाण कीर्तना झोपा काढण्यासाठी <laughs> कारण आज्ञानी लावावे लक्ष देऊन ऐका महाराज याला उशीर झाला पण तुमचे चेहरे पाहून आनंद वाटला <laughs> नाही डिगर बाबा काही माणसं पुढे बसलेली का दुष्काळ पडला गोबारी गोवरी तैसा दिंडावरे काय बाबा झोपा टाळीवर ऐका आनंद वाटला आणि त्यातले त्यात मला कलाकार पाहून आनंद वाटला जाता महाराज मी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो म्हणजे पाठी चारच भजली उभा तिला काहीच येईना मी त्याला म्हणलं मी पुढे उचलतो तुम्ही मागून उचला <laughs> ताईनं भजन म्हणायचं सोडून मनात उचललं <laughs> आता इतके येडे म्हणल्या फाशी घ्यावं लागेल का नाही आनंद वाटायला बस असे माझे जगद्गृह खबर आहे आजच्या भागातून सच संगती आग्रह करता मला वाटतं डिगामर बाबा माणसाच्या जीवनामध्ये संगती फार बोलायची आहे तरुण मंडळी तुमच्यासाठी सांगतो इतरांची राज्य संकत्ती घडू नाही आणि चांगल्याची घडल्याशिवाय वा लवकर उत्तर द्यायचं इंच वाची भेट व्हावी हो का नाही बघायचं <laughs> इंच भेटल्या भेटल्या आ ग ग ग ग इंच जावाला देवा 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 बस <laughs> माणसाच्या जीवनात इंच चावल्यास शांत बसणार बसू देणार पण वाक्य डोक्यात ठेवा आपल्या जीवनात इंच भेटला तर चालेल दुष्ट माणसाची भेट होता कामा नाही इंच वाचा फक्त नांगी तिस आहे कशात तो का म्हणे इंचाची नांगी तैसा दुर्जन सर्व अंगी तुका का म्हणे क्षण तया दर्शन नको तया दर्शन

जाऊ द्या लक्ष द्या माणसाच्या जीवनामध्ये इतरांची भेट होता कामा विनोदना सांगतो तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल नागी नागीतीस आहे कशात तुम्ही घरी जायचं कुठं कुठं घरी आणि घरी जाऊन झोपायचं सरळ नाही पालतं बऱ्याच माणसाला पालतं झोपण्याशिवाय झोप लागत त्याचे कामच पालते असते आता झोपीचे बरेच प्रकार आहेत दामोदर अण्णा काही माणसं झोपीत असेल चालत वरते ते स्वर्गात हळू हाळू काही झोपीतच फिरतीत त्याला चकरी झोप म्हणायची चिकरी <laughs> काही झोपीतच पाय खोरीत त्याला खुंदळी झोप म्हणायचं खुंदडी <laughs> काही झोपीतच उशी घेऊन पळतीत त्याला पळती झोप <laughs> म्हणायचं झोपीच्या बऱ्याच प्रकार आहेत थोडं माझ्याकडे पहा तुम्ही घरी जाऊन झोपा तुम्ही इकडं त्याच्याकडे काय बघा ना तुम्ही आता त्याच्यावर ओळखून घ्या ना तुम्ही तरी शांतारा तुम्ही घरी जाऊन झोपायचं तुमच्या पाठीहून इंचू जाऊ द्या तुम्हाला काय होणार होणार फक्त तुम्ही झोपीत असं करायचं सा। तुम्हाला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार राहणार इच्छा वाच त्या ना ती दुष्ट माणसाच्या साऱ्या अंगरे संगती करावी सदा सजना संगत <interface> करावी सदा दारुड्याची <laughs> सदा सज्जनाची संगत करना बडेकू बडत बड़त बड़ जाए संगत करना छोटे की घटत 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 जाए संतन की संग लागरी, तेरी बस बस कुणाच्या अंगात गेलो मी एका ठिकाणी असत म्हणलं एका गड्याच्या अंगात आलो ते जेव्हा उठल आहा हुशार <laughs> होत आमच्या दामोदर आणण्यासारखं जवळ उडी मारली पक्क दाबून धरलं त्या अंगात आल्यानं म्हणलं लागलं सोडा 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 हा दामोदर आण गमून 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 ते म्हणला बिड्या मारत्याल बिड्या मारत्याल बिड्या मारत्याल बिड्या मारत्या ह्या पदमाशाला बिड्या मडल्या लोक म्हणतात त्याच्या अंगात खतरा येते थोडं माझ्याकडे लक्ष द्या संगत फार्मूलाची वाईटाची संगती आपल्या आदोगतीला कारण असते आता भागवत बाबा पुढे बसले थोडं लक्ष आहे ऐका वाईटाची संगती जर झाली एक त्या क्षणाचं जर झालं तर अधोगतीला आहे आज्यामेळ जातीनं ब्राह्मण होता कोण होता झोपले काय कोण होता ब्राह्मण वडील पूजेला बसले की फुलं आणून द्यायचा काय आणून द्यायचा त्याचा नित्य नेम पण त्याने विचार केला रोज सरळ मार्गाने जाण्यापेक्षा शॉर्टकट मार्गाने जाऊ असे बरेच माणसं कमी आकलत जास्त पगार अक्कल कमी पण पैसा जास्त हाना वाटतो असे <laughs> बरेच माणसं आहेत त्यांना सरळ मार्ग सोडला एका ठिकाणी मन आहे सरळ मार्ग सोडो मानसा माणसा काट्या न तो जाबो नको अरे जया संगतीने दुर्गुण वाढी संगती, संगती तयाची करू नको नर जन्मा मध्ये येऊन प्राण्या प्रभू चिंतनाला नको वेशेला तू जवळ पैसो नि पती वरतीला नको दारी तुझ्या आला भिकारी इन मुक्त्याला करू नको गरीब दुखी अंध पांगुळा साह्य करण्याला इसरू नको इसरू नको सरळ मार्ग सोड नि मानसा कामो नको सरळ मार्ग सोड मानसा सोडला शॉर्टकट मार्गानं लक्ष द्या ज्या मार्गानं अजामिळ जात होता एक वेश्या एक पुरुष त्यानं चित्र पाहिलं एका क्षणाचं दर्शन आज्या मेळ्याला अधोगतीला जावं लागलं म्हणून महाराज सांगतात आपल्या जीवनाचं सोनं करायचे ना संत संग धरा तुम्ही हरिभजन <laughs> पाटी लागला दा, कर कर मोठा मोठा जागा पाटी भये, अले मोठे आस संगती चांगल्याची करा संताची करा महाराज कळालं घडावी चांगल्याची पण कशी अभंगाचं पहिलं चरण संत